पुराच्या पाण्याखाली भातशेती गेल्याने शेतकऱ्यांचे नुकसान. अल्याणी देवलीपाडा शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची मागणी. तहसीलदार यांना शेतकऱ्यांनी दिले लेखी निवेदन. शहापूर तालुक्यात काही दिवसांपूर्वी मुसळधार पाऊस कोसळत होता आणि यामुळे नदी नाल्यांना पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. बास्ता नदी असेल, काळू नदी असेल, यांना पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. काळू नदीच्या पुराचे पाणी हे अल्याणी देवलीपाडा गावात घुसल्याने येथील गावाजवळील शेती ही तीन दिवस पाण्याखाली गेली होती. यामुळे भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ही नुकसान भरपाई सरसकट मिळावी यासाठी अल्याणी गावातील शेतकऱ्यांनी शहापूर तहसील कार्यालयात येऊन तहसीलदार यांना लेखी निवेदन दिले. शहापूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाला होता आणि काळू नदीला पूर आला होता. या पूर परिस्थितीमध्ये अल्याणी देवलीपाडा गाव हा नुकसानग्रस्त झालेला आहे, कारण सगळी शेतं पाण्याखाली गेली होती. ह्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर यासाठी आज सगळे शेतकरी तहसीलमध्ये आले होते. सरसकट पंचनामे करावे, नुकसान भरपाई द्यावी. काय नेमकी मागणी?
आज या ठिकाणी अल्याणी देवळीपाडा या गावातील जवळजवळ अठ्ठ्याहत्तर शेतकरी तहसीलदार साहेबांना भेटायला आले होते. त्यांनी त्यांच्यासोबत त्यांचं हे निवेदन पण आणलं होतं. हे निवेदन आता आम्ही नायब तहसीलदार भांबळे साहेब यांना दिलं. तहसीलदार साहेब नव्हते. माझ्यासोबत आता आमचे नेते सन्माननीय गजाननजी गोरे साहेब आहेत, सतीशजी सापळे आहेत, कृष्णकांत वाळिंबे आहेत, बाळा कुठे गेला, सुरेश वाळिंबे आहे. हे सर्व शेतकरी यांचं म्हणणं, जेव्हा कधी पूर येतो तेव्हा पहिल्यांदा अल्याणी गाव हा पाण्याखाली जातो, त्यात देवळीपाडा आधी जातो. फोटोवरनं असं दिसतंय की तीन तीन दिवस गावातलं लागवडी केलेलं क्षेत्र हे पाण्याखाली होतं. तरीही सन्माननीय तलाठी महोदया यांनी गावाच्या कुठल्या एका कोपऱ्यात बसून पंचनामे केले. खरं म्हणजे शासनाचे असे आदेश आहेत की तलाठी सर्कल यांनी बांधावर जाऊन पंचनामे केले पाहिजेत. या गावकऱ्यांची अशी मागणी आहे की आम्हाला सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि ते त्यांची खरी मागणी आहे, कारण त्यांचा गाव तीन तीन दिवस पाण्याखाली होता. त्याचे फोटो त्यांनी आता नायब तहसीलदारांना दिलेत. माझी तहसीलदार महोदयांना या ठिकाणी विनंती आहे की त्यांनी सर्व तलाठी बांधवांना सांगून बांधावर जाऊन त्यांनी या तालुक्यातील शेतीचे पंचनामे करावेत. जी घरं पडले, ज्या घरांचं नुकसान झाले त्याचे पंचनामे करावेत. इथे आम्ही सगळे बोंबलून सांगतोय की तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि असे जर पंचनामे शासनाकडे जाणार असतील कसा काय दुष्काळ जाहीर होईल? याचं गांभीर्याने प्रशासन म्हणून तहसीलदार साहेबांनी याच्यात लक्ष घालावं. त्यांनी या ठिकाणी सर्व तलाठी आणि सर्कल यांना बांधावर पाठवावं. सर्व गावांचे योग्य ते पंचनामे होईल आणि योग्य तो आमच्या तालुक्याला न्याय मिळावा अशी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी तहसीलदार महोदयांना विनंती करतो. धन्यवाद.
म्हणजे आमचा जो देवळीचा पाडा जो आहे ना तो तीन दिवस पाण्याखाली होता. तहसीलमध्ये आमची नोंदसुद्धा आहे आणि आम्हाला अति अलर्ट म्हणून आम्हाला तिथे जारी करण्यात आलं.
तीन दिवस आमच्याकडे जाण्या येण्याचा रस्तासुद्धा बंद होता आणि ते संपूर्ण निवेदन आम्ही संपूर्ण फोटो काढून आणि आमच्याकडे आज त्याचे झेरॉक्स आहेत. तलाठी मॅडम आल्या आणि कुठे कान्याकोपऱ्यात गेल्या हे आम्हाला माहीतसुद्धा नाही. आणि आमच्या गावाचा म्हणजे अल्याणी गावाचा देवलीचा पाडा सरसकट झाला पाहिजे अशी आमची मागणी.
मी निवेदन तहसीलदार साहेबांना अशासाठी दिलं की दरवर्षीच आमच्या अल्याणी देवलीपाड्यामध्ये पुराचं पाणी येतं, परंतु काय होतं इतर अ, मदत त- तटपुंजी मिळते, परंतु पूर्ण शेतीचं जे क्षेत्र आहे ते पाण्याखाली जातं आणि त्याच्यामध्ये शेतीचं नुकसान तर झालेच प्रचंड. आणि यावेळेला शेती नुकसान जे बांध वगैरे बांधबंदी ती पूर्ण उघडून गेलेली आहे. आणि होतंय काय आता तहसीलदार मॅडम तर अशा काही ठिकाणी आता शेतीला जायला रस्ताही राहिले नाही आहेत. तर अशा वेळेला नुसती बाकीचं नाही तर आम्हाला शेती दुरुस्तीसाठी आणि त्याचबरोबर सर्व स- सरसकट आम्हाला अ, सर्व शेतकऱ्यांना ओला दुष्काळ भले जाहीर करत नाही करत, पण आमच्या अल्याणी हा पूरग्रस्त गाव आहे आणि आमच्या अल्याणी तर प्रत्येक शेतकऱ्याला शेती दुरुस्तीसाठी आणि शे- जे आमचं पीक वगैरे गेलेलं आहे त्यासाठी आम्हाला शासनाकडनं भरीव मदत मिळावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
ओला दुष्काळ.